आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, जिचं नुसतं नाव समोर आलं तरी आपल्यासमोर उभा राहतो तो आठवणींचा डोंगर, ती म्हणजे आपली शाळा. ज्ञान आणि संस्काराची बरसात करणारी आपली शाळा. या शाळेतून मिळालेल्या ज्ञानाच्या पीठाच्या जोरावर आपण आपल्या आयुष्याची भाकरी भाजलेली आहे आणि मधमाशीप्रमाणे ज्ञानाचे कण वेचून आपण सर्वांनी आज आपल्या आयुष्यात फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेतलेली आहे. आज इथे आपण सर्वजण जुने क्षण, जुने नाते हे नव्याने साजरे करण्यासाठी आलेलो आहोत, ते म्हणजे आपल्या गेट टुगेदरसाठी. या आपल्या श्री संत तुकाराम विद्यालयाने आपल्याला अशा अविस्मरणीय आठवणी दिलेल्या आहेत. class असो, जादा तास असो, खेळ असो, विनोद असो, गॅदरिंग, असंख्य आठवणी कायम आपल्या मनात कोरले गेलेल्या आहे. विद्यालयाने आयोजित केलेल्या विविध स्पर्धा, विविध उपक्रमामुळे आमचं मनोबल कायम वाढत गेलं, आमचे चौफेर व्यक्तिमत्व घडले गेले, आमचा आत्मविश्वास वाढला गेला आणि आज इथं आज आपण तब्बल 21 वर्षांनी सर्वजण भेटलेलो आहोत. मला अजूनही आठवते आपली ती बॅच. मी इथं आठवीमध्ये असताना आली आहे. आठवी ई ते दहावी अचा माझा इथला प्रवास आणि इथल्या आठवणी कायम माझ्या आठवणीत राहतील. अतिशय गरीब आणि अशिक्षित कुटुंबातून आलेली मी, माझ्यासाठी हे शिक्षक आणि ही शाळा कायमच कुतूहलाची गोष्ट होती. मला अजूनही आठवतंय, या वयात मला ज्या जीवाभावाच्या मैत्रिणी भेटल्या, आज तागायत त्या माझ्या अजूनही क्लोज फ्रेंड आहेत. आणि या प्रत्येकाला मला हे सांगायचंय, शाळेतलं जीवन म्हणजे पृथ्वीवरचा दुसरा स्वर्गच आहे. आणि या शाळेतल्या शिक्षकांनी आज आपल्याला इतकं पात्रतेचं बनवलंय की आज आपण आपल्या पोरांच्या लाखभर फी भरण्याची लायकी आज आपल्यामध्ये आली आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हा गुरूंचा महिमा सांगणारा श्लोक आजही आपण, मला आठवते, आपण परिपाठामध्ये कायम आपल्या भाषणाची, म्हणजे मी कधी भाषण केलेलं नाहीये, पण सगळे जेव्हा भाषण करायचे तेव्हा पहिल्यांदा हा श्लोक असायचा. आणि यासाठी मला या निमित्तानं मला आज माझ्या शिक्षक वृंदांना शतशः प्रमाण आणि प्रणाम आणि अभिवादन करण्यासाठी आज मी जरा डेअरिंग केली, चला आपण जाऊन दोन शब्द बोलूयात. आणि खरंच आज माझं मन इतकं भरून आलंय. आज आपण एवढे सगळे 21 वर्षानंतर सगळे मित्रमैत्रिणी भेटलेलो आहोत. शाळेच्या गमती जमती आठवत आहेत, शाळेत केलेल्या मस्ती आठवत आहेत. त्यानंतर सरांनी आपल्याला अकॅडमिक शिक्षण.
मध्ये दिलेले संस्कार, त्या संस्कार हे प्रत्येकालाही आता आठवत आहेत. अक्षरशः शब्द सुचत नाहीये, पण खूप काही गोष्टी आत्ता इथं आल्यानंतर, इथं पाऊल टाकल्यानंतर प्रत्येकाला आठवत आहेत. या घरट्यातून पिलू उडावे घेऊन दिव्य शक्ती, आकांक्षाचे पंख असावे उंबरठ्यावर भक्ती. याप्रमाणे आपल्या शिक्षकांनी आपल्याला शिस्त लावली. आपले पीटीचे कोतवाल सर आठवत आहेत, जाधव सर आठवत आहेत मला. कायम शाळेमध्ये उशीर झाला की छडी घेऊन असायचे. तर ही जी शिस्त आहे, आणि कोतवाल सरांची तर मी आवडती विद्यार्थिनी होते. आता सरांना आठवते की नाही काय माहिती, पण माझं हस्ताक्षर सुंदर असल्यामुळं सर प्रत्येक वर्गामध्ये माझा पेपर दाखवायचे. त्यानंतर मराठीचे देशपांडे सर, सरांना मी सांडभोर सर, मी लिहिलेला निबंध त्यांना म्हणजे इतका आवडायचा की ते प्रत्येकाला दाखवायचे, बघा असा निबंध लिहितात. आणि पोरं अक्षरशः हिने जे लिहिले तेच मी पण लिहिले, तर हिला का 2 मार्क जास्त दिलेत म्हणून भांडायचे. मग सर म्हणायचे, अरे तिचं अक्षर मोत्यासारखं आहे, तुझं अक्षर बघ, 2 मार्क नको का एक्स्ट्रा द्यायला तिला. तर हे असे प्रसंग आहेत, खूप सारे आहेत, सांगत बसलो तर अख्खा दिवस पुरणार नाही आपल्याला. त्यानंतर आमच्या शाळेमध्ये असणारी आम्हाला शिस्त आणि फिटनेस या गोष्टीसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंगठे धरायचे, मुलांनी हात वर करायचे. या शिक्षा आजकालच्या शाळांमध्ये दिल्या जात नाही, पण या शिक्षेमुळं आज आम्ही सगळेजण एकदम फिट आहोत. आमच्यामध्ये वेळ मॅनेजमेंट कशी करायची, आमचा हा सगळा म्हणजे घर सांभाळून, म्हणजे मी मुलींचं सांगते, घर सांभाळून आमच्या मुलांचे शिक्षण पाहून आम्हाला हे सगळं जे वेळेचं व्यवस्थापन करायचं याचा पाया शिक्षकांनी आमच्या शाळेमध्येच रचला होता. शाळेमधल्या अशा काही खूप संस्मरणीय असे क्षण आहेत, जसं मधल्या सुट्टीच्या वेळी एकमेकांच्या वर्गात जाऊन आम्ही डब्बा खायचो. शाळेच्या समोर प्रांगणात बोरं, बोरकुटं, आंबा गोळ्या असायच्या, आम्ही सगळे जाऊन तिथं खायचो. तर शाळेतले काही प्रसंग एक प्रसंग आठवला. मुलं आमची जरा बॅक बेंचरवाली सगळी चिंचा खाल्ल्या होत्या त्यांनी आणि चिंचुके एकमेकांच्या अंगावर टाकत होते. आता त्यांची ती मस्ती चालली होती. तर मुलींनी मला सांगितलं, अगं मुलं बघ मुलींच्या अंगावर हे टाकतायत चिंचुके. मी आपली गेली पुढारपणा करायला. मी सांगितलं class टीचरला, सर बघा ही मुलं आहे ना मुलींच्या अंगावर चिंचुके टाकतात. मुलांना सॉरी त्याबद्दल, तेव्हा मला माहिती नव्हतं तुम्ही सगळे मस्ती करत होता. मग आमचे class टीचर होते तेव्हा जावीर सर. जावीर सर म्हटले, 5 मिनिटात ज्याने चिंचुका मारला त्याने उभं राहणार, तर मी सगळ्या मुलांना छड्या देणार. कोणीच उभं नाही राहिलं. मग सरांनी सुरू केलं, सर सकट सगळ्यांना छड्या. पण तुम्ही पण मला thank you म्हणा या गोष्टीला. त्यानंतर तुम्ही आयुष्यात चुकून सुद्धा कुठल्या मुलीची छेड काढली नसेल. हे आता चिंचोबरोमुळे आठवलं म्हणून सांगते. त्यानंतर आमच्या शाळेचे दिवस म्हणजे वेळापत्रकानुसार असाइनमेंट असो, प्रॅक्टिकल असो, सगळ्यांमध्ये या सगळं करता करता आम्हाला आमच्या शिक्षकांनी एक समाजात चांगली व्यक्ती म्हणून बनवण्याचा कायम प्रयत्न केला आणि त्यासाठी आमच्या सगळ्या शिक्षकांचे मी मनापासून आभार मानते. आणि मला एक आणखी गोष्ट सांगावीशी वाटते की आपल्या या माध्यमिक शिक्षणात आजच्या काळाची गरज physical fitness, academic growth, mental health आणि सोशल अवेअरनेस या सगळ्या गरजाचा जो पाया असतो तो आपल्या आपल्या शाळेमध्ये केला गेला. आणि आता असं आहे की आता प्रत्येक विषय स्पेशलायझेशन झाले. आज आपल्या पोरांना फिट होण्यासाठी आपल्याला जिममध्ये पाठवावं लागतंय, सोशल अवेअरनेससाठी बळबळ अरे जा कार्यक्रमामध्ये मिक्स हो. तसं आपल्या ह्या सगळ्या गोष्टी एकदम आपल्या माध्यमिक विद्यालयामध्ये घडल्या गेल्या. आणि विषय असा आहे की आपली जी पिढी आहे ती जुनी पिढी आणि आता येणारी टेक्नॉलॉजीवाली पिढी याची मधला दुवा आहे. आपण एक पालक म्हणून आपल्या गुरुजींनी जो आपल्याला वसा दिलाय, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू तो पुढे वारसा. जी शिस्त दिली आहे, जे वर्तन करण्याचं, वर्तन कसं करावं हे जे शिकवलंय, हे सगळं आपण आपल्या मुलांपर्यंत पोहोचू एवढे बोलून मी माझे मनोगत व्यक्त करते. आणि पुन्हा एकदा मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आयोजकांचे मनापासून आभार. Thank you.
तुम्ही शाळेत स्कॉलर होता का हो? एका वाक्यात उत्तर द्या म्हटल्यावर कसं लिहायचं? कारण मुद्दा हा आहे की इतक्या साऱ्या आठवणी ताज्या झाल्या आणि त्यानंतर मात्र बिचाऱ्या मुलांनी चिंचोके मारायचं सोडून द्या हो. लग्न झाल्यावर दिवस बदलतात, त्यामुळे त्या आठवणींना उगाच उजाळा झाला नाही का चिंचोक्यांच्या. जास्त वेळ आपण घालवणार नाही आणि माझी सगळ्यांना एक विनंती आहे, वेळ होत चाललाय. 21 वर्षांपूर्वीच्या आठवणी नक्की थोडा वेळ लागेल, पण थोडंसं आपण.